जळगाव लोकसभेसाठी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख येणार जळगावात. जळगावात ठरणार लोकसभेपूर्वी शिवसेनेची रणनीती. जळगाव शहर संघटक दिलीप पोकळे यांनी दिली माहिती. देशभरात आगामी काळात लोकसभेसाठी शिवसेनेच्या शिंदे गटाने महाराष्ट्र राज्यात आतापासून कंबर कसली असून अनेक जिल्ह्यात शिवसेनेचे संपर्क नेते उमेदवार चाचपणीसाठी जिल्हा दौरा करीत आहे. तर जळगाव जिल्ह्यात देखील जिल्हा संपर्क प्रमुख अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी हे देखील जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत आहे. त्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातील शिवसेना कार्यकर्ता आता लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी होणाऱ्या बैठकीकडे लक्ष लागून आहे. या बैठकीसाठी जळगाव शहरात शहर संघटक माजी नगरसेवक दिलीप पोकळे यांनी देखील तयारी सुरू केली आहे. या बैठकीत काय घडणार व कोण आहे सुनील चौधरी याची माहिती माजी नगरसेवक दिलीप पोकळे यांनी दिली आहे.
काय सांगणार भाऊ, जिल्हा संपर्क प्रमुख जळगाव जिल्ह्यात शहरामध्ये आगमन होत आहे, काय नेमकं नियोजन आहे?
नक्कीच प्रथमतः आमच्यासाठी आनंदाची बाब आहे की जळगावचे भूमिपुत्र असलेले श्री सुनील मामा चौधरी, माजी नगराध्यक्ष अंबरनाथ नगरपालिका, यांची जळगाव जिल्हा लोकसभा संपर्क प्रमुखपदी जी निवड केली पक्षाने, ती अत्यंत स्वागतार्ह बाब आहे. चौधरी मामांचं कार्य हे कॉन्क्रीट मॅन म्हणून अंबरनाथ नगरपालिकेने, ठाणे जिल्ह्याने पाहिलेलं आहे.
तुम्ही करून घ्या.
ते सन्माननीय शिंदे साहेबांचे आणि पालकमंत्री गुलाबभाऊंचे अत्यंत विश्वासू कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या विजनचा नक्कीच जळगावला सुद्धा फायदा होईल. गत काळामध्ये जळगाव महानगरपालिकेच्या निधी संदर्भात किंवा विकास कामासंदर्भात त्यांचं भरीव मोठं योगदान राहिलेलं आहे आणि आता जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून शिवसेना शिंदेगट शिवसेनेचे संपर्क प्रमुख त्यांची जी जबाबदारी आहे, त्या अनुषंगाने उद्या रविवारी 11 वाजता अजंठा विश्रामगृह येथे पक्षाची आढावा बैठक ठेवलेली आहे. त्या आढावा बैठकीमध्ये त्यांच्या पालकमंत्री गुलाब यांच्या मार्गदर्शनाखाली आढावा बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये येत्या लोकसभेच्या संदर्भातलं आणि जळगाव विधानसभेच्या संदर्भातलं नियोजन करणं आणि रणनीती ठरवणं या प्रामुख्याने त्याच्यावर पूर्ण जिल्हाभराची चर्चा होणार आहे.
यामध्ये येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात पूर्ण रणनीती ठरणार आहे.
नक्कीच नक्कीच. जळगाव लोकसभेसंदर्भात तरी शिवसेना पक्षाची जी काही ताकद आहे ही सर्वांना कल्पना आहे. मागील काळामध्ये आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री पाटील साहेब यांनी, निलेश पाटील साहेब यांनी सुद्धा या संदर्भात माहिती दिलेली आहे. गुलाबभाऊंनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. तर त्या अनुषंगाने नक्कीच शिंदे गटाची या जळगाव शहरामध्ये आणि जळगाव लोकसभा क्षेत्रामध्ये ताकद आहे आणि त्या अनुषंगाने ती मागणी किंवा त्या ठिकाणची रणनीती ही उद्याच्या बैठकीत ठरणार आहे.